वयाच्या 44व्या वर्षी केलेल्या यज्ञोपवीत संस्कार म्हणजेच संस्कारचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. 44व्या वर्षी उपनयन संस्कार हे म्हणजे फार विचित्र वाटत असेल, परंतु मित्रांनो आपल्या शास्त्रानुसार, आपल्या धर्मानुसार आपला हा उपनयन संस्कार हा आपल्या जीवनात झालाच पाहिजे. त्यालाच आपण यज्ञोपवीत, त्यालाच आपण जानवं धारण करण्याचा विधी असं म्हणतो. यज्ञोपवीत विधी, उपनयन संस्कार, जनेऊ संस्कारचं महत्त्व मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला पूर्ण सांगितलं मित्रांनो. आणि तो विधीच करण्यासाठी मी मथुरा Vrindavan ला चाललेलो आहे. ते मथुरा Vrindavan ला मी का चाललेलो आहे ते देखील मी मागच्या व्हिडिओत सांगितलेले आहे. तर मथुरा आणि Vrindavan ला जाण्यासाठी सर्वात आधी मी आलो Nashik Road railway station वर. Nashik Road railway station वरून Mangala Express जी एर्नाकुलमवरून दिल्लीकडे जाती, ती सायंकाळची 5:30 वाजेची ट्रेन पकडून मी निघालो मथुरा Vrindavan कडे यज्ञोपवीत संस्कार करण्यासाठी. यज्ञोपवीत आणि उपनयन संस्कार हा का करावा, कधी करावा, कोणी करावा हे संपूर्ण मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तो व्हिडिओ अवश्य बघा. त्याच्यामध्ये मी काय असतो यज्ञोपवीत संस्कार आणि तो आपण प्रत्येक सनातन धर्मातल्या प्रत्येक हिंदूंनी तो का करावा हे देखील मी सांगितलेले आहे. आता प्रत्येक जण हा व्हिडिओ पाहून असं म्हणेल का 44व्या वर्षी मथुरा Vrindavan ला तू यज्ञोपवीत संस्कार करायला चालला, परंतु मी सर्व हे मागच्या व्हिडिओतच क्लिअर केलेलं आहे का यज्ञोपवीत उपनयन संस्कार हा किती गरजेचा आहे आणि आपण तो का केला पाहिजे. मी सुद्धा खूप एक्साइट झालेलो आहे का आता हा विधी कसा राहील आणि हा संस्कार कशा रीतीने पार पडेल हे बघण्यासाठी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत की ज्यांना उपनयन संस्कार करून घ्यायचा आहे परंतु त्यांची वयाची मर्यादा ही ओलांडून गेलेली आहे, त्यांचं वय निघून गेलेले आहे, पण त्यांच्या मनात एक सुप्त इच्छा आहे की आपण हा संस्कार करावा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम उपयुक्त आहे. संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करील. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओ बघून आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. उपनयन संस्कारचे हे 3 व्हिडिओ मी प्रसारित करत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवले की यज्ञोपवीत उपनयन संस्काराचे काय महत्त्व आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी कशा रीतीने मथुरा Vrindavan ला पोहोचलो, तिथे कशी सुविधा आहे आणि तिथं मुलांचं कसं आश्रम असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष कशा रीतीने यज्ञोपवीत उपनयन संस्कार हा घडला जातो, कशा रीतीने जनेऊ संस्कार हा घडविला जातो हे संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. फायनली 16 तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलोय श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरेला. बघूया आता पुढे.
तर फायनली आपलं उपनयन संस्काराचा कार्यक्रम करायला मथुरा रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे आणि राईट टाईम होती Mangala Express 10 वाजून 50 मिनिटांनी मी मथुरेमध्ये आलेलो आहे. आता मथुरेमध्ये Vrindavan ला जायचं आहे मला. Vrindavan च्या भागवत धाम श्रीमद भागवत मंदिर तिथं हा कार्यक्रम होणार आहे, तर चाललोय तिकडंच. आणि आता मथुरावरून जर Vrindavan ला जायचं असेल तर मथुरा रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3-4 कडे जायचं आणि तेव्हाच आपल्याला बस स्टँड त्याच्याच खाली दिसतं. प्लॅटफॉर्म 1 कडे जर गेले तर तिकडं ऑटोवाले मिळतील, तर Vrindavan ला जाण्यासाठी डायरेक्ट बसेस इथून उपलब्ध राहतात. बस स्टँड कितना दूर है यहाँ से?
40 रुपये दे दियो, बैठो तुम, घबराओ मत, ठीक है।
बस स्टँड का है यहाँ पे?
बस स्टैंड दूर है बाबूजी, ये नहीं है बस स्टैंड, ये रेलवे का स्टैंड है।
मथुरा जंक्शनच्या बाहेर येताच तुम्हाला बघा हे अशा ऑटो दिसतील आणि बस स्टँडला जाण्यासाठी इथून 10 रुपयाची ऑटो करावी लागते आणि बस स्टँडवरून पण तुम्हाला Vrindavan ला जाते. तर इथून डायरेक्ट Vrindavan जायचं असेल तर 40 रुपयाची रिक्षा करावी लागते. चला इथून आता Vrindavan चं जे अंतर आहे ते जवळपास 12 किलोमीटर आहे. तर इथूनच आता ऑटो केली आहे 40 रुपयाची आणि चाललोय आता Vrindavan कडं. ओके, तर फायनली आपण आता परिक्रमा मार्गावर Vrindavan च्या तिथं लास्ट स्टॉप असतो जिथून परिक्रमा मार्गाचा चौक येतो तिथं ते सोडतात. त्या तिथूनच थोडं पुढं आल्यावर बाबा निमकरोली आश्रम देखील इथं समोर झुनकी किला आश्रम आणि बरेच सारे आश्रम आहे. मेन चौक तिकडं मागं राहतो आणि ह्याच रोडने आपण पुढे जातोय. आता आपल्याला ऑटो देखील मिळत आहे, परंतु परिक्रमा मार्गावर मी बघतोय बरेच जण अशा रीतीने परिक्रमा घालताय इथं की पूर्ण लोटांगण घालून ते पूर्ण परिक्रमा पूर्ण करताय आणि प्रत्येक भाविकांची मी श्रद्धा इथं बघतोय. हे सर्व जे भाविक तुम्ही पाहताय जाणारे हे सर्व परिक्रमा मार्गातलेच आहे, म्हणजे परिक्रमाच पूर्ण करतायत. आणि खूप सारे मंदिरं ह्या परिक्रमा मार्गावर आपल्याला दिसून येत आहे. देवी मंदिर बाबा नीम करोली महाराज म्हणजे त्या आश्रमाचाच हा संपूर्ण भाग आपल्याला दिसून येतोय इथं. तर परिक्रमा मार्गाने पुढे येत येत आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या श्रीमद भागवत मंदिर आचार्य श्री बद्रीश जी महाराज इथं. आता जातो मध्ये आणि बघतो काय अनुभव आहे आणि कसं हे पूर्ण आहे. यज्ञोपवीतच्या आधी आता मी जेवण करायला आलेलो आहे इथं.
इथं प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. उद्या ज्यांचं ज्यांचं यज्ञोपवीत इथं होणार आहे हे सर्व बालक हे बघा इथं असं भोजन ग्रहण करायला बसलेले आणि मी देखील आता माझं ताट घेतलेलं आहे इथं आणि बसतोय, बॅग ठेवली इथं आणि बसतोय आता जेवण करायला मी. प्रसाद सेवा घेऊन आता वाजलेले 12:37 आणि आता आपण चाललोय पुन्हा एकदा परत आश्रमाकडे. आता इथं साफसफाई चालू आहे आणि संध्याकाळचं देखील भोजन इथंच होईल आपलं. आणि आता इथून पुन्हा आपण आता आपल्या श्रीमद भागवत मंदिराकडं जाऊ. भोजन करून Vrindavan च्या या गल्ल्यांमधून जाताना मित्रांनो प्रत्येक दरवाजापुढं एक गाय दिसती, 2-3 गायीचे वासरू दिसतात. तर जेव्हा जेव्हा तुम्ही मथुरेत Vrindavan मध्ये याल तर पहिलं काम काय कराल का, त्या गायींना त्या वासरांना काहीतरी शिदोरी खाऊ घाला, काही बिस्किट पुडे वगैरे घ्या, काही चारा कुठं मिळाला तर तो घ्या. कारण की मी जेव्हा उतरलो तेव्हा 2 पार्लेचे बिस्किट पुडे घेतले आणि गायींना खाऊ घातले. कारण की मथुरा Vrindavan म्हणजे हे आपल्या श्रीकृष्ण भगवंतांनी जे गायींसाठी जे गोवर्धन पर्वत उचललेला होता त्याची आठवण पूर्ण येते. आणि ह्या Vrindavan मधल्या गल्ल्या बघताय तुम्ही. आता इथूनच आजचा मागं एक मेन रोड आहे, तिथंच श्रीमद भागवत मंदिर आहे, तिथं चाललेलो आहे. आणि ठिकठिकाणी मला यज्ञोपवीतचे असे बोर्ड देखील दिसते आहे बघा. आता इथं देखील हा यज्ञोपवीत संस्कारचा बोर्ड आहे जे 2 फेब्रुवारीला झाले. अशा रीतीने यज्ञोपवीतचे कार्यक्रम हे इथं Vrindavan मध्ये मोठ्या प्रमाणात होता. मोठ्या प्रमाणात श्री भागवत कथा ज्ञान यज्ञाचे कार्यक्रम देखील इथं होतात. काय असा हॉल आहे हा जिथं यज्ञोपवीतचा कार्यक्रम होणार आहे. आता इथं हे सर्व जे यज्ञोपवीत ज्यांचा संस्कार ज्यांच्यावर घडतो ते सर्व बालक इथं आदल्या दिवशीच येतात. तर आता जवळपास 2:40 झालेली आहे. 1 तास आराम केला मी, जे आचार्यांशी भेट झाली माझी. आणि हा जो रोड आहे ना हा Parikrama marg आहे. तर मग आता आचार्यजी मला बोलले का तू आता Vrindavan ची तुम्ही आधी परिक्रमा पूर्ण करा. 16-17 किलोमीटरची परिक्रमा आहे. 2:40 आता सुरुवात केलेली आहे. परिक्रमा झाल्यानंतर मग आपला मुंडन संस्कार होईल आणि मुंडन संस्कार झाल्यानंतर आंघोळ करून मग आपण आपल्या आश्रमामध्ये थांबू. तर इथूनच आता आपली परिक्रमा सुरू होती. ज्या चौकात आपल्याला ऑटोवाल्यांनी सोडलं होतं त्या चौकात आपण आलेलो आहे चालत चालत. हा संपूर्ण Vrindavan परिक्रमेचा मार्ग आहे. आता हा हायवे क्रॉस करून आपण पुन्हा परिक्रमेच्या मार्गाला लागू. बरीचशी गर्दी राहते.
आणि हे गौरी गोपाल वृद्धाश्रम ट्रस्ट जे अनिरुद्धाचार्य जे महाराज आहे त्यांचे रील्स आपण बघत असतो, त्यांचं हे पूर्ण ट्रस्टचं हे गोशाळा इथं मध्ये जर जाऊन दाखवलं ना मी तर मोठी गोशाळा आहे एकदम. हे फोटो देखील एकदम स्वस्त आहे बघा, एकदम क्रिएटिव्ह फोटो आहे. आणि ह्या फोटोंची किंमत इथं फक्त 300 रुपये, काही जास्त किंमत नाही. आपल्या नाशिकमध्ये घ्यायला गेलं तर फारच महाग पडतील. आणि 3D वगैरे सर्व फोटो हे परिक्रमा मार्गावरच आहे. परिक्रमा तुम्ही ह्या अशा ऑटोने पण पूर्ण करू शकतात, परंतु इथं ट्रॅफिक पहा किती जाम होती, त्याच्यामुळं पायी केलेलं चांगलं आहे. पण जर वयस्कर असाल, चालवत नसाल तर अशा गाडीनेच केलेलं योग्य राहील. साधारणतः 1 ते 1.5 तासात पूर्ण होईल आणि पायी करत असाल तर 2 ते 3 तास लागतील.
वो उसकी अखंडता बनी रहे, उसके लिए भी हमें इस प्रकार से धाम में प्रार्थना अर्पण करनी चाहिए। और बाकी समस्त जीवों का कल्याण हो, इसके लिए भी हमें प्रार्थना करनी चाहिए।
कालीदाह मंदिर नंतरच परिक्रमा मार्गावर लागणार हे मदन मोहन मंदिर. प्रदक्षिणा मार्गातूनच आपण आता चाललेलो आहे ते बाकी बिहारी मंदिर, आपल्या Vrindavan चं सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचं मंदिर. आणि ह्या गल्ल्यांमध्ये जाताना ना हे जेव्हा अशा आपण पाहतो ना, हे पेढ्यांचे दुकानं, स्वीट्सचे दुकानं, मलाई, लस्सी, दही, ताक एकदम छान. आणि सुगंध देखील असा येतो ना इथून जाताना का खरोखर इथे येऊन दही लस्सी प्यावंच असं वाटतं. पण आपण आधी दर्शन करू आणि मग आस्वाद घेऊ दह्याचा.
फायनली आपण आता आलो आहे दुसऱ्या घाटावर, केशी घाट, जिथं मा यमुनाची आरती होती मथुरा Vrindavan धाममधली. आता आरतीचीच तयारी चालू आहे इथं. सूर्यास्त झाल्यानंतर ही आरती होती. परंतु जी मी तुम्हाला मागं दाखवली यमुनातली कशा प्रकारे मैल कचरा त्याच्यात टाकला जातो आणि जिथं आरती तिथंच मात्र जो तट आहे तो स्वच्छ ठेवला जातो. फायनली प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे. 5:30 वाजलेले आहे आणि आपण पोहोचलेलो आहे श्रीमद भागवत मंदिरामध्ये. बघूया आता आचार्य आपल्याला काय सूचना देतात पुढच्या. आता आश्रमात आलो होतो. आचार्यांनी सांगितल्याप्रमाणे आश्रमाच्या खाली एक न्हावीचं दुकान आहे, तिथंच मुंडन करायला चाललेलो आहे मी. सर्व कपडे काढून आणि मग आंघोळीला पुन्हा इथे येईल. आश्रमातून आता बाहेर चाललेलो आहे. जनेऊ संस्काराच्या आधी आता हा मुंडन सोहळा होणार आहे. तो मुंडन सोहळा इथं जवळच न्हाव्याचं दुकान आहे, तिथं जावं लागणार आहे. हा Parikrama marg, परिक्रमा मार्गावरच आश्रमाचे हे ठिकाणं आणि हे बघा, ह्या अशा ह्या ठिकाणी आता इथं मुंडन आता आपलं पार पडेल. हे समोर आहे आश्रम आणि आश्रमातले सगळ्या जणांचं मुंडन इथंच होतं आणि मग आता आपलं देखील मुंडन इथंच होईल. सूर्यास्ताची वेळ अजून 6:30 वाजता आहे, तर बरोबर सूर्यास्ताच्या आधी आपलं मुंडन होतंय आणि सूर्यास्ताच्या वेळेस आपली पूजा पार पडेल. मग फिर ये आश्रम में जितने मुंडन संस्कार होते हैं वो सब आप ही करवाते हो? अच्छा, ये निकाल लूँ क्या शाल मेरी अंदर की? ये निकाल लूँ? ये निकाल लूँ? एक मिनट.
नमस्कार मित्रांनो, ओळखू येत नसल ॲक्च्युली ज्या यांनी माझं मुंडन आत्ता संस्कार केला त्यांनाच मी ओळखू आलो नाही. ते मला म्हणाले तुम्ही आधी जेव्हा आले होते तेव्हा एकदम वेगळे दिसत होते आणि आता तुम्ही जेव्हा हा मुंडन संस्कार केला तेव्हा मात्र एकदमच वेगळे दिसू राहिले. आणि मला देखील एकदम म्हणजे असं एक ओझं डोक्यावरून हलकं झाल्यासारखं वाटतंय. आता पाहूया पुढच्या सूचना काय गुरुजींच्या आणि त्याच्यानुसार आपला विधी होईल. आता आजचा आपला मुक्काम आपल्या भागवत मंदिरातच होईल आणि मग रात्रीचा मुक्काम कसा होईल, जेवण काय होईल ते सगळं दाखवल आणि उद्याचा उपनयन विधी हा कशा प्रकारे पार पडतो ते देखील दाखवतो. तर आश्रमातला रूम काही अशा प्रकारचा आहे आणि अशा रूममध्ये आपली व्यवस्था होणार आहे आजची. तर हे बघा, अशा प्रकारचे आपले मुलांचे रूम असतात आणि त्यांच्या अभ्यासाच्या पोथ्या पहा तुम्ही. श्रीमद भागवत पुराण, श्रीमद भागवत रसामृत, श्रीमद श्रीलिंग पुराण, श्री शिवपुराण असे वेगळ्या वेगळ्या ग्रंथांचा अभ्यास हे करतात. आणि खरोखर अशी सनातन संस्कृती आपली पाहिजे आणि अशी संस्कृती जर आपली असेल तर सर्व मुलांना असं शिकवण जे संस्कार देतो आपण ते देण्याची काहीच आवश्यकता राहणार नाही. कारण की आजची जी आपली पद्धती ती पूर्ण बदलून गेलेली आहे. बघा, श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत महापुराण असा सर्व अभ्यास, ये सब पढ़ाई करते हो आप? कोई श्लोक बोलो तो.
गायत्री जी का ध्यान. गायत्री जी का ध्यान. बालां विद्यां तु गायत्री लोहितां चतुराणां रक्तांबर पयोवेतां मोक्षसूत्रकरां तदात्कमण्डलुधरां देवं हंसवाहिन संस्कृतां ब्रह्माणीं ब्रह्मदैवत्यां ब्रह्मलोकनिवासिनीं मन्त्रेणावाहये देवी मायांतरसूर्यमण्डलात्.
पहा किती हुशार है. कौन से ग्रंथ का मंत्र है ये?
ये नित्यकर्म जी में संध्या प्रकरण है, उसमें गायत्री
पाहिलं का यार, किती हुशार. आणि सुबह का श्लोक कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती, लक्ष्मी
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते
स्थितो दर्शनम. और जब गुरु के सानिध्य में बैठते तब कौन सा है?
गुरु ब्रह्मा
ओम सहनावतु, भवतु सनो भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
ओम
ओम शांति शांति शांति. बहुत बढ़िया. क्या नाम आपका?
दुर्गेश शर्मा.
दुर्गेश शर्मा.
सुखदेव.
हाँ?
सुखदेव कौशिक.
सुखदेव कौशिक.
देव शर्मा.
देव वर्मा.
भुवनेश शर्मा.
भुवनेश कुमार क्रिकेट टीम का?
शर्मा.
<laughs> भुवनेश शर्मा. अशा प्रकारे जर मुलांना शिक्षण दिलं तर आपल्याला संस्कार करण्याची गरज लागणार नाही. जर आपण शाळेतलं आजचं शिक्षण पाहिलं तर ते पूर्ण म्हणजे असं शिक्षण नाही, पण जे आपलं सनातन संस्कृतीतलं जे शिक्षण आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. बोलो सियावर रामचंद्र की जय हो. आपण जिथं थांबलेलो आहे ना, हे भागवत मंदिर, इथं जे मुलं अभ्यास करतात ना त्यांच्या रूम अशा असतात मित्रांनो. हे बघा, ह्या रूम आहे त्यांच्या. आता इथं ज्याची रूम आहे त्यांनी हा सनातन ज्योतिष संस्थांमधून प्रमाणपत्र देखील मिळवलेले आहे. श्रीमद भागवत महापुराण असा सर्व अभ्यास त्यांचा इथं चालतो. तर आपला देखील मुक्काम आता अशाच आजच्या रूममध्ये होणार आहे आणि मग आपण उद्याचा उपनयन विधी कशा प्रकारे पार पडतो ते तुम्हाला उद्या पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मला एकदम असं नवीन झाल्यासारखं वाटतंय. ते आपण म्हणतो ना, उपनयन संस्कार म्हणजे ही द्विज पद्धती असते. द्विज म्हणजे दुसरा जन्म. पहिला जन्म तर झालेला आहे, परंतु आता दुसरा जन्म उद्या होणार आहे उपनयन संस्कारामधून. तर आजच्या दिवसभराचा व्हिडिओ थांबवतो आणि हाच व्हिडिओ उद्या मी कंटिन्यू करतो. जय श्रीराम.